नमस्कार, आजच्या उपवासाच्या सिरीजमध्ये आपण बघणार आहे उपवासाचे बॉल पॅटिस. त्यासाठी काय काय साहित्य लागतंय पटकन बघून घेऊया. शेंगदाण्याचा कूट, येथे मी शेंगदाणे आधी भाजून घेतले आहे आणि मग त्याचा कूट करून घेतला आहे. त्यानंतर आपण घेणार आहे गूळ, नंतर कोथिंबीर, त्यानंतर हिरवी मिरची व जिरे यांचं वाटण, त्यानंतर साबुदाणा पीठ. येथे मी दुकानातले साबुदाणा पीठ घेतले आहे, काडदरेचे जे मिळते ते. त्यानंतर उकडलेला बटाटा, उकडलेला बटाटा मी स्मॅश करून घेतला आहे. त्यानंतर थोडे वरईचे पीठ, येथे मी वरई भाजून त्याचे पीठ करून घेतले आहे घरीच. बॉल पॅटिस बनवण्यासाठी आपण जे वरचं आवरण बनवणार आहे ते कशापासून बनवणार आहे ते बघूया. आता येथे एका डिशमध्ये मी आधी साबुदाण्याचं पीठ टाकून घेतलं आहे. त्यानंतर आपण टाकणार आहे वरईचं पीठ. साबुदाणा पीठ जेवढं घेतलं आहे तेवढंच वरईचं पीठ देखील घ्यायचं आहे. त्यानंतर येथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मीठ टाकल्यानंतर हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. आधी हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आधी हे सगळं साहित्य टाकलेले कोरडेच मिश्रण एकत्रित करून घ्यायचे आहे. ते मिश्रण पूर्णपणे एकत्रित झाल्याशिवाय पाणी घालायचं नाही. ते मिश्रण एकत्रित झाल्यानंतर अंदाजाने पाणी घालायचं आहे. थोडे थोडेच पाणी घालायचं आहे. थोडे थोडे पाणी घालून त्याचा एक सॉफ्ट डो बनवून घ्यायचा आहे. आपला डो तयार झाला आहे की नाही ते चेक करण्यासाठी थोडासा गोळा हातात घेऊन तो गोल गोल करून घ्यायचा आहे. तो एकदम जर सॉफ्ट झाला, त्याला जर चिरा पडला नाही तर आपला डो व्यवस्थित तयार आहे असे समजायचे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आता आपलं वरील आवरण हे तयार झालेलं आहे. हे आवरण 10 ते 15 मिनटं आपण बाजूला झाकून ठेवूया आणि त्यानंतर आतील सारण कसं बनवायचं ते बघूया. आता येथे एका बाउलमध्ये उकडलेला बटाटा, हिरवी मिरची आणि जिरे यांचं वाटण. हिरवी मिरचीच्या वाटणाने आपल्या पॅटीसला एक उत्तम चव येणार आहे. त्यानंतर कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आपल्या पॅटीसला थोडीशी तिखट आणि गोड चव येण्यासाठी आपण हिरवी मिरची तर टाकली आहे, पण आता आपण येथे टाकणार आहोत गूळ. गूळ तुम्ही अंदाजे टाकू शकताय. त्यानंतर मी इथे टाकत आहे शेंगदाण्याचा कूट. शेंगदाणे भाजून मग नंतर मी हा कूट करून घेतलेला आहे, तोही तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकताय. त्यानंतर चवीनुसार मीठ. आणि एक गोष्ट इथे मी मगाशी साहित्य जे सांगितलं त्यात सांगायचे विसरले, ते म्हणजे खोबऱ्याचा किस. ओलं खोबरं असेल तर अतिउत्तम, नसेल तर तुम्ही आपल्या घरातलं जे खोबरं आहे तेही वापरू शकता, तेही छान लागतं. इथे मी ओल्या खोबऱ्याचा किस टाकून घेणार आहे. ओल्या खोबऱ्याचा किस टाकून झाल्यानंतर हे सगळं साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे, एकत्रित करून घ्यायचं आहे. हे मिश्रण चांगलं एकत्रित झाल्यानंतर आपण त्याचे गोळे करून घेणार आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे.
अशा प्रकारे येथे मी गोळे करून घेत आहे एक एक गोल गोल. आता आपले आतील सारणाचे गोळेही तयार झालेले आहे आणि जे आपलं आवरणाचं पीठ होतं तेही इथे छानपैकी भिजलेलं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आतील सारणाचे गोळे हे एकदमच करून घ्यायचे आहे, कारण हे गोळे करताना हात खराब होतो, त्याला हात स्वच्छ पाहिजे. गोळे जर आधीच बनवून तयार असतील तर पॅटीस बनवायला अजून सोपं होतं आणि आपले पॅटीस पटकन बनवून तयार होतात. आता माझे इथे सगळे गोळे बनवून तयार आहे. काही छोटे मोठे झाले पण ठीक आहे, जसं माझं होतं सारण जेवढं होतं तसं मी ते पुरवण्याचा प्रयत्न केला आहे. आता इथे आपण वरचं आवरण बनवायला घेतलं आहे. त्यासाठी सुद्धा मी थोडासा गोळा बाजूला घेऊन तो हातावर चांगला गोल गोल करून घेतला आहे, एकदम सॉफ्ट करून घेतला आहे, चिरा पडणार नाही असा. आणि नंतर आपण मोदकाला जसं करतो तसं मी त्याची पारी तयार करून घेतली आहे आणि त्यात मग आपला जो आतील सारणाचा गोळा आहे तो घालायचा आहे आणि हळूहळू जसं आपण पुरण हे करतो तसं हळूहळू आत तो गोळा सरकवून त्याचा गोल गोळा तयार करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे इथे माझे पॅटीस तयार झालेले आहे. आता आपण तळायला घेऊया. तर मी गॅसवर कढई ठेवून घेतली आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं आहे की नाही ते चेक करून घेतलं आहे. आता जे आपले पॅटीस आहे बॉल पॅटिस, ते एक एक आपण तेलात सोडूया. एक एकच पॅटीस तळून घ्यायचा आहे, म्हणजे ते मोकळे तळल्या जाईल. व्हिडिओत बघू शकताय मी तेल पॅटीसच्या वरतून देखील टाकत आहे, कारण ते चारही बाजूंनी चांगलं तळून निघेल. आता इथे आपलं पॅटीस तळून तयार आहे. अशा प्रकारे लाल कलर येईपर्यंत तुम्ही ते पॅटीस तळून घ्यायचं आहे. आता हे आपलं पॅटीस एक तयार झालं आहे. आपण बाकीचे देखील पॅटीस तसेच एक एक तळून घेणार आहोत छान रंग येईपर्यंत. इथे आपलं पॅटीस बनून तयार आहे. जर तुम्हाला आजची उपवासाचे बॉल पॅटीसची रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की आजची रेसिपी कशी झाली आहे. जितके सुंदर हे बॉल पॅटीस दिसत आहे ना, खायलाही तितकेच मस्त लागतात. खूप या नवरात्रीत हा पदार्थ तर तुम्ही नक्कीच ट्राय करा. आता इथे मी तुम्हाला एक पॅटीस फोडून दाखवते. बघा किती खुसखुशीत आणि खमंग झालेला आहे आपला पॅटीस. मला विश्वास आहे तुम्ही हे पॅटीस जर केले तर तुम्हाला नक्कीच आवडेल. एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.